लक्ष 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 लक्ष.
विंचूरमध्ये 'जय बाबाजी कृषी सेवा केंद्रा'च्या दुसऱ्या शाखेचं भव्य उद्घाटन उत्साहात संपन्न. शेतकरी बांधवांच्या हितासाठी कार्यरत असलेल्या 'जय बाबाजी कृषी सेवा केंद्रा'च्या दुसऱ्या शाखेचं भव्य उद्घाटन मंगळवारी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. वैष्णवभूषण सुजितजी महाराज देवरगावकर यांच्या पावन हस्ते या नवीन शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेले रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके व बुरशीनाशके यासारखे सर्व कृषी साहित्य आता एकाच छताखाली सहज उपलब्ध होणार आहे. जय बाबाजी कृषी सेवा केंद्राच्या या दुसऱ्या शाखेमुळे विंचूर आणि परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संचालक अमोल ढोमसे यांनी सर्व मान्यवर, ग्रामस्थ आणि शेतकरी बंधूंचे मनपूर्वक स्वागत करत आभार मानले. यावेळी जय बाबाजी कृषी सेवा केंद्राचे प्रमुख प्रतिनिधी म्हणाले, गेल्या दहा वर्षाच्या प्रवासात ग्राहकांचा अपार विश्वास आणि दर्जेदार सेवेमुळे आम्हाला पुढे जाण्याची संधी मिळाली आहे. विंचूर येथे दुसरी शाखा सुरू करताना आम्हाला विशेष आनंद आणि अभिमान वाटतो. खांदोडे कॉम्प्लेक्स, श्री साई सेवा कार केअर शेजारी, निफाड विंचूर हायवे लगत या ठिकाणी पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्यास शेतकरी बांधवांसह मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी दिलीप शिंदे, देवरगाव येथील रहिवासी. आज इथं ढोमसे परिवाराने जय बाबाजी कृषी सेवा केंद्र विंचूर येथे सुरू केलंय. तर आम्हाला इथून मागे नाशिक वगैरे अशा ठिकाणी जावं लागायचं, तर त्यांनी इथं विंचूर इथे शाखा ओपन केल्यामुळे आम्हाला सर्व औषधं, खतं, बियाणं काय असेल सर्व इथं एका छताखाली उपलब्ध होणार आहे. तर आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं या विंचूर पंचक्रोशीमध्ये जे जे बाबाजी कृषी सेवा केंद्र ढोमसे परिवाराने जे इथं चालू केलं, त्यांचं मी आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर तर्फे प्रथमतः सर स्वागत करीत आहे. कारण गेल्या दहा वर्षापासून त्यांनी जी आपली सेवा उगाव येथे कार्यरत केली असून आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे पेस्टिसाईडमध्ये तारण करते म्हणून जी त्यांनी प्रसिद्धी मिळवली, ती इथे फार आम्हाला गरजेची होती. आणि त्यांनी या विंचूर गावामध्ये जी जय बाबाजी कृषी सेवा केंद्र सुरू केलं त्याबद्दल मी त्यांचं एकदम स्वागत करीत आहोत. आणि अशा प्रकारचे पेस्टिसाईडचे दुकानांची खरोखर गरज होती. त्यांनी स्टँडर्ड कंपन्या आणि कुठल्याही प्रकारची रिपॅकिंग माल कधीही त्यांनी त्यांच्या दुकानात विकून कधीही बदनाम झालेले नाही. आणि असे उत्कृष्ट दर्जाचे विक्रेते या विंचूर नगरीमध्ये आले तरी आमच्या सर्व शेतकऱ्यांना अगदी सुखाचे दिवस शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल सुरेश डोमसे. आमची जय बाबाजी कृषी सेवा केंद्राची शाखा क्रमांक दोन विंचूर येथे वेदांत हॉटेल जवळ आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेसाठी विंचूर येथे आता नव्याने सुरुवात करत आहोत. अ, आमच्या या विंचूर ब्रँचचे जे ओपनिंग झाली ती सुजित महाराज देवरगावकर यांच्या हस्ते झालेली आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी विविध कंपन्यांचे ब्रँड इथं उपलब्ध करून दिलेले आहे आणि आमची विनम्र सेवा आणि माफक दर आमचं हेच उद्देशाने आम्ही इथं ही दुसरी ब्रँच. तसेच सर्व शेतकरी बांधवांना, निफाड परिसरातील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की एकदा आपल्या जय बाबाजी कृषी सेवा केंद्र येथे विंचूर अ, वेदांत हॉटेल जवळ नक्की भेट द्या. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.